सातपुर अंबड लिंक रोडवरील धोकादायक खड्डे आणि त्यामुळे निर्माण झालेला अपघाताचा धोका यावर शिवसेना नेते निवृत्ती अण्णा इंगोले यांनी आवाज उठवल्यानंतर महापालिका प्रशासनाला अखेर जाग आली असून या रस्त्यांवरील खड्डे बुजवण्याचे काम सुरू केले आहे. शहराच्या औद्योगिक विकासाचा श्वास असलेल्या या महत्त्वाच्या मार्गावर दिवसेंदिवस खड्ड्यांची संख्या वाढत गेली होती. पावसामुळे खड्डे पाण्याखाली जाऊन वाहन चालकांसाठी मृत्यूचे सापळे ठरत होते. यामुळे वाहनधारक, कामगार, नागरिक अक्षरशः जीव मुठीत घेऊन या मार्गावरून प्रवास करत होते. निवृत्ती अण्णा इंगोले यांनी याबाबत दिलेल्या तीव्र इशाऱ्यामुळे आणि संभाव्य आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर महापालिकेने पावसाची उघडीप दिल्याने रस्त्यावर डागडुजीचे काम सुरू केले आहे. प्रशासनाने खड्डे बुजवण्याचे काम हाती घेतले असून शिवसेना नेते निवृत्ती अण्णा इंगोले यांनी मनपा प्रशासनाचे आभार व्यक्त केले आहे.
सातपूर महापालिकेच्या बांधकाम विभागाने जे लिंक रोडचे खड्डे बुजवण्याचं काम चालू केलेलं आहे, खरं तर मी मनपा प्रशासनाचे आभार व्यक्त करतो. गेल्या अनेक दिवसापासून आम्ही मागणी करत होतो तर रस्त्याची पूर्ण चाळण झालेली आहे, अनेक लोकांचे अपघात झालेले, काही लोक जखमी झाले, एक दोन मृत्यू या खड्ड्यांमुळे झालेले आहेत. जे काम आज महापालिकेने चालू केलं, खरं तर महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी जागेवर थांबून लक्ष देऊन कामाची क्वालिटी चेक करून काम पावसाळ्यात टिकेल असं काम करून घेण्याची जबाबदारी त्यांची आहे आणि त्यांनी ते करावं अशी मी सर्व नागरिकांच्या वतीने आणि शिवसेना पक्षाच्या वतीने त्यांना एक सांगू इच्छितो. कारण शिवसैनिक रस्त्यावर उतरतील हा इशारा दिल्यानंतर त्यांनी काम चालू केलेलं आहे. मी अधिकाऱ्यांना एक विनंती करतो का नागरिकांनी रस्त्यावर उतरायच्या आत तुम्हाला पण कुठं खड्डे पडले, कुठं नागरिकांच्या जीवाला धोका आहे हे ओळखून तुम्ही तुमच्या लेवलला कामं केले पाहिजे.
नागरिकांनी महापालिकेच्या उशिरा का होईना सुरू केलेल्या डागडुजीचे स्वागत केले आहे. मात्र तातडीची ही डागडुजी पुरेशी ठरणार का की काही दिवसात पुन्हा खड्डे उघडे पडणार हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.